नमस्कार मित्रांनो, अतिवृष्टी अनुदान आणि रब्बी निविष्ठा अनुदान वाटपासंदर्भातील एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. राज्यातील लाखो शेतकऱ्यांच्या दृष्टीने ही माहिती फारच आवश्यक आहे, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना सरकारकडून अतिवृष्टीचे अनुदान आणि त्याचबरोबर रब्बी हंगामातील निविष्ठा अनुदान दिले जात आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होऊ लागली आहे, परंतु अनेक शेतकरी अजूनही सांगत आहे की आमच्या खात्यात अनुदान आलेले नाही. याचं मुख्य कारण आहे Farmer ID approve न होणे, Farmer ID न बनलेले असणे किंवा KYC न झालेले असणे. मित्रांनो, या सर्व समस्या आणि तक्रारींची दखल आता थेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आली आहे. बैठकीदरम्यान शेतकऱ्यांचा वाढता रोष पाहता तात्काळ अनुदान वितरण करावे असे स्पष्ट निर्देश मंत्रिमंडळाकडून देण्यात आले आहेत. यामुळे आता राज्यभरात Farmer ID approve आणि KYC प्रक्रिया जलद गतीने सुरू करण्यात आली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे Farmer ID system auto approve झाले आहेत. काही फार्मर IDला मात्र तलाठी किंवा तहसील कार्यालयाच्या मंजुरीची गरज होती. पूर्वी या मंजुरीसाठी शेतकऱ्यांचे कार्यालयाचे फेरे मारावे लागत होते, पण आता तसे नाही. आता प्रत्येक तहसील कार्यालयाला स्पष्ट निर्देश देण्यात आले आहे की ज्या Farmer ID pending for approval स्थितीत आहेत त्या तात्काळ अप्रूव्ह करून अनुदान वितरणाची प्रक्रिया पूर्ण करावी. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे Farmer ID approve नव्हते त्यांनाही आता दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांची KYC प्रक्रिया पोर्टल बंद असल्याने थांबली होती. आता त्या KYC प्रक्रियेला पुन्हा सुरुवात झाली आहे. ज्या शेतकऱ्यांचे Farmer ID नाहीत किंवा जे सामायिक क्षेत्रधारक वारसदार आहेत त्यांच्यासाठी खास KYC यादी तयार करण्यात आली आहे. या यादीमध्ये तुमचं नाव असेल आणि तुमचा VK क्रमांक असेल तर तुम्ही आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांक सह KYC पूर्ण करू शकता. ज्या शेतकऱ्यांचे Farmer ID तयार आणि अप्रूव्ह झाले आहेत त्यांच्या खात्यात अनुदान थेट जमा होणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांची KYC सुरू आहे त्यांचेही अनुदान KYC पूर्ण झाल्यानंतर लगेच जमा केले जाणार आहे. यामुळे राज्यातील मोठ्या प्रमाणावर प्रलंबित असलेले अनुदान आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यात येण्यास सुरुवात होईल. मित्रांनो, ही खरोखरच एक दिलासादायक बातमी आहे. Farmer ID approve, KYC प्रक्रिया आणि अनुदान वितरण या तिन्ही गोष्टी आता सक्रिय टप्प्यात आहेत. तुमचा Farmer ID किंवा KYC pending असेल तर त्वरित जवळच्या सेवा केंद्रावर संपर्क साधा. अनुदानाचा प्रत्येक रुपया योग्य शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचावा यासाठी सरकारने पावले उचललेली आहेत. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आणखीन अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन माहिती आणि नवीन अपडेटसह पुन्हा भेटू. तोपर्यंत रामकृष्ण हरी.